नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. बरोबर समोर दिसतायत ते कुरमुऱ्याचे लाडूच आहेत आणि आजची रेसिपी देखील तीच आहे. चला तर मग लागूया कामाला. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. तर इकडे मी काय घेतलेलं आहे, 200 ग्रॅम हे नॉर्मलवाले आपल्याकडे जे कुरमुरे असतात, हे बघा, हे मी तेचवाले घेतलेले आहेत. तसंच तिळाच्या लाडवासाठी आणलेला चिक्कीचा गूळ उरला होता, हा अर्धा किलो, तर हा बारीक करून घेतलेला आहे. तसंच वेलची पूड आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, हे जे कुरमुरे आहेत ह्याला थोडंसं आपल्याला कुरकुरीत असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपले लाडू देखील मस्त बनतील. चला तर मग इकडे मी आता काय करते आहे, हे कुरमुरे आहेत हे थोडेसे मी परतवून घेते, म्हणजे थोडेसे ह्याला भाजून घेते, म्हणजे हे अजून थोडेसे कुरकुरीत होतील. आणि एकदा हे झाले भाजून की आपण काय करणार आहोत, चिक्कीचा गूळ आहे त्याचा पाक करायला घेणार. कुरमुरे भाजणं ही स्टेप कंपल्सरी आहे, कारण बाय चान्स जर तुमचे कुरमुरे हे पॅकेटवाले नरम पडले असतील तर हे भाजल्यामुळे ते परत कुरकुरीत बनतील. तर 3 ते 4 मिनिटात माझे कुरमुरे हे भाजून झालेले आहेत, तर मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच भांड्यामध्ये मी इकडे काय घेतलेलं आहे, चिक्कीचा गूळ, आणि आपल्याला तो पहिला वितळवून घ्यायचा आहे आणि मग ह्याचा पाक बनवायचा आहे. तर सुरुवातीलाच मी ह्याच्यात तूप टाकून घेणार आहे. आता आपण ह्याला मेल्ट करून घेऊया. तर इकडे आपला गूळ हा पूर्णपणे वितळलेला आहे, हे बघा. आता आपल्याला ह्याचा पाक करून घ्यायचा आहे. तर इकडे मी चेक करायला वाटीमध्ये पाणी देखील ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्यात काय करूया, वेलची पूड घालून घेऊया. वेलची पूड ही माझी वेलचीच्या सालीबरोबर आणि थोड्याशा साखरबरोबर वाटलेली आहे, त्यामुळे एवढी दिसत आहे. तुम्हाला आवडत असल्यास ह्याच्यात थोडीशी सुंठ पावडर घातली तरी पण चव छान येते. आपण आता चेक करूया की आपला पाक बनला आहे का. हे बघा, थोडंसं मिश्रण मी ह्याच्यात टाकून बघते. हे बघा, हे बघा, आवाज देखील आला बघा, आपली गोळी देखील बनलेली आहे. हे बघा, तर आपण आता काय करूया, ह्याच्यात कुरमुरे ॲड करून घेऊया. तर कुरमुरे हे आहेत, हे आपल्याला थोडे थोडे ॲड करायचे आहेत. ह्याला व्यवस्थित आपल्याला आता नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदा मिक्स झालं की मग आपण गॅसची फ्लेम बंद करणार. कुरमुरे माझे हे पाकाबरोबर व्यवस्थित नीट मिक्स झालेले आहेत. हे बघा, आता मी काय करते, गॅसची फ्लेम ही बंद करते आणि हाताला थोडंसं तूप लावून लाडू वळायला सुरुवात करते. डायरेक्ट ह्या मिश्रणात हात घालू नका, हाताला चटका बसू शकतो. म्हणून काय करूया आपण थोडंसं पहिलं हे बघा, हाताला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि असा मी चमचा घेतलेला आहे, ह्याच्या सहाय्याने ह्याची मदत घेऊन मी आता लाडू वळायला सुरुवात करणार आहे. भयंकर गरम मिश्रण असतं, तर जरा सांभाळून. हे बघा, छोटे छोटेच करून घ्यायचे आहेत. भयंकर मिश्रण गरम आहे. हे बघा, सुरुवातीला थोडे चटके बसतील, पण हळूहळू मिश्रण जसं जसं थोडंसं थंड व्हायला लागतं तसं नाही. हे बघा, असेच मी बाकीचे सगळे करून घेते. तर मी इकडे आपले कुरमुऱ्याचे लाडू हे तयार झालेले आहेत. हे बघा किती छान दिसत आहेत आणि मी सगळ्या साईजमध्ये केलेले आहेत, लहान आहेत, मोठे आहेत, कारण हाताला चटके इतके बसतात की सगळ्या सेम साईज होणं तर इम्पॉसिबल आहे. पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.